संतांनी, बोधे बाबा सारख्या, कुरेकर बाबा सारख्यांनी जर मला नामाची जर गोडीच लावली नसती तर आज मी सुद्धा कुठं असतो? अय, देता का नाही दहा? आ? टोल नका. ही कृपा कशाची? नामाची. मग आपलं आडलंय कुठं? आपण किती दिवस नाम? सात दिवस. आई महाराजांनी सांगितलं आपण घेतलंच पाहिजे नाम, घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे. कवर एकदा घरी गेले पाहिजे, मोटर चालू केली का नाही? बारा मोडाचं राहिले, उसाला पाणी द्यायचं राहिले, गेलं ना. बरं असं नाही घेता आलं तर नका घेऊ. आपल्या पोरांची नावं ठेवायची, ज्ञानोबा, तुकोबा, मुक्ताई, जनाई. पूर्वी होती, पूर्वी केलंच केलं संस्कृतीचं सुद्धा वाटोळ. आता संटीन बंटीन आणटीन गुंटीन ह्यांचं जर तुम्ही नाव घेतलं तर किती बरं नाव घेतल्यावर तुम्हाला पुण्य लाभन आणि किती नामस्मरण होईल तुमचं. अहो आता जुनी नाव आहे ते ज्ञानोबा तुकोबा, तरी ही जात आपली जात म्हणता येणार नाही, मला जाऊ द्यायची नाही ती. लय लांबून आले अजून मी, आले ते आले गपची प्यायचं तर मला लय मला लय नाद आहे महाराज नटायचा. हा भगवंताच्या कृपा आशीर्वादाने. हा तुम्ही हसा, तुम्ही तेच बघायला आलाय, त्यांना काय लागत नाही. बाय किती नटली, बाय किती डाग घालून आली, बाय कोणता कोणता डाग घालून आली, ह्यांना फक्त ते लागत. नाम घेऊ नाहीतर ना घेऊ, त्यांच्याशी काय घेणं देणं नाही, असं म्हणून बी जमायचं नाही. जनाबाईने काय केलं, ती बी एक बाईच होती का नाही? राजमाता जिजाबाई काय काय होत्या, अहिल्याबाई होळकर काय होत्या, झाशीची राणी काय होती, बाईच होती ना. काय करून दाखवलं त्यांनी? आपण काय करतोय? सगळे महापुरुष होऊन गेले, पण नामाशिवाय त्यांनी काही केलं नाही बरं का. सगळं नामाच्या जीवावर झालंय. छत्रपती शिवाजी महाराज का होईना असणार, बाबासाहेब आंबेडकर देखील असू द्या, नामाशिवाय यांनी काय केलं? नामाच्या जीवावर एवढं वैभव निर्माण केलंय. आणि आपण आजचं कीर्तन आपल्यासाठी आहे. आपण आपल्यातला देव हुडकला पाहिजे. आपण काय करतोय, आपण काय करतोय हे हुडकलं पाहिजे. चाललंय जीवन म्हणून आलाय दिवस म्हणून जगायचं असं नाही. आपलं तेच चाललंय, आलाय दिवस उद्या आहोत. आपण कोणी काय केलंय का समाजासाठी? एखादं काव्य काव्य जरी लिहिलं तर ते तुमच्या हिताचं लिहिलं तुम्ही, त्याचा.